शहरातील वॉर्ड क्रमांक पाच मधील तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबागपर्यंत ट्यूबलर पोलला तिरंगा लाईट बसवण्यात आले होते. तीन ते चार महिन्यांपासून सदर लाईट बंद आहेत. जाहिरातींचे बोर्ड लावल्यामुळे ते बंद असून पाच जूनपर्यंत सदरचे लाईट चालू करावेत, अन्यथा सहा जून रोजी नागरिकांसह आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक तायगा शिंदे यांनी दिला. या संदर्भात त्यांनी महापालिका आयुक्तांना निवेदन दिले. वॉर्ड क्रमांक पाच मध्ये तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौकापर्यंत एकूण बहात्तर पोल असून पोलला तिरंगा लाईट बसवण्यात आले. परंतु सदर रोडच्या पोलवर जाहिरातींचे बोर्ड हे चार महिन्यांपूर्वी लावल्यामुळे तिरंगा लाईट पूर्णपणे बंद आहेत. जाहिरातींचे बोर्ड लावल्यामुळे सदर लाईट बंद झाले. त्यामुळे जाहिरातींचे बोर्ड लावणारे संबंधित ठेकेदार यांना जबाबदार धरून लाईट पाच जूनपर्यंत चालू करण्याची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी शिंदे यांनी निवेदनात केली आहे. अन्यथा सहा जून रोजी प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये उपनगरातील सर्व नागरिकांसमवेत आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी निवेदनात दिला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.